नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, मान्सून संदर्भात एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली. नियोजित वेळेच्या आधीच मान्सून दाखल होणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढील आठवड्याभरात या ठिकाणी अंदमान समुद्रात या ठिकाणी मान्सून दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मान्सून साधारणपणे एक जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो आणि यानंतर तो या ठिकाणी सहसा वेगाने या ठिकाणी उत्तरेकडे सरकते आणि पंधरा जुलैच्या आसपास हा मान्सून जो आहे संपूर्ण देश व्यापतो. मात्र यंदा हा मान्सून तीन दिवस अगोदरच या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. हवामान खात्याने म्हटले आहे की नैऋत्य मान्सून त्याच्या नियोजित वेळेच्या आधी तीन दिवस आधी या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. हवामान खात्याकडून नैऋत्य मान्सून एकोणीस मेच्या सुमारास दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होईल. याशिवाय तेच ते त्याच दिवशी बंगालच्या उपसागराच्या आग्नेय पूर्वेकडील भागात या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. साधारण दरवर्षी बावीस मे रोजी मान्सून या भागामध्ये पोहोचतो, मात्र यंदा तो त्याच्या तीन दिवस आधीच या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. केरळमध्ये साधारणपणे मान्सून एक जूनच्या आसपास दाखल होतो आणि यानंतर तो सहसा वेगाने उत्तरेकडे सरकते आणि पंधरा जुलैच्या आसपास संपूर्ण देश व्यापतो. यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. भारतीय हवामान खात्याने पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या दीर्घकालीन अंदाजानुसार जून ते सप्टेंबर दरम्यान देशभरात मान्सूनचा पाऊस कशा प्रकारे असेल त्यांनी सांगितलेला होता. त्यामध्ये प्लस मायनस पाच टक्के म्हणजे एकतर पाच टक्क्याने वाढेल पाऊस किंवा पाच टक्क्याने कमी होईल अशा फरकाचा अपेक्षित या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. तो सरासरीपेक्षा या ठिकाणी जास्त मानला जातो आणि म्हणजेच या वर्षी सरासरीपेक्षा आपल्या देशामध्ये या ठिकाणी पाऊस जे आहे जास्त पडेल असा अंदाज हवामान खात्याकडून सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला काय वाटते, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.